दादा नमस्कार.
नमस्कार दादा.
तुमची ओळख द्या पहिले.
माझं नाव ओमकार कावरा मालिमकर, फडकेपाडा.
आज कोणत्या बैलाच्या नियोजन केलेलं आहे तुम्ही, काय कसं काय?
आज आपली गाडी माझ्याच नावाने पडली, ओमकार कावरा मालिमकर, फडकेपाडा. आणि बैल होता आपल्याला रुपेश शेठ पाटील उलवे यांचा मोठा माद्या.
अजून ना या नंदी व्यतिरिक्त तुमच्याकडं अजून टॉपचे पळणारे डमरू आणि आणखी एक मोठा नंदी आहे, त्याच्याविषयी तुम्ही लक्षाविषयी माहिती द्या.
ते आपल्या दादांचेच आहेत, ते आपले मोठे बंधू त्यांचेच आहेत. त्यांचा खूप आम्हाला सपोर्ट असतो. जयू शेठ भगत दिवा, रणजित शेठ पाटील डायघर.
आज मारीचा काय नियोजन घडला, कसा पैऱ्याचा काय?
पैऱ्याचा आज आपल्याला होता 916 वजीर. त्यांचं काहीतरी दुःखद निधन झाल्या कारणाने ते येऊ शकले नाही. तर आपल्याला उलव्याचा फोन आला, विघ्नेश म्हणून आहे मुलगा, त्यांचं नियोजन करतो, त्याचा फोन आला, त्याला बोललो ये बैल घेऊन, बैल देतो तुला मी.
म्हणजे पैरेकरी थोडा काहीतरी कारणास्तव त्यांना माझ्याकडनं भावपूर्ण श्रद्धांजली असेल आणि तुमच्या देखील ग्रुपकडनं त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली असेल. गाडी जमलेली का इथे येऊन जमली?
गाडी इथे येऊन जमली. ते त्या पिस्टनची गाडी झाली कात्रपच्या पिस्टन आणि 8001 त्यांचा ओम होता, त्यांच्याशी आपली गाडी जुळून आली. पिस्टनला आपण दोन वेळा म्हणजे मैत्रीपूर्ण.
मारीविषयी तुम्ही एक चांगली सवय सांगा त्याची.
मारी म्हणजे खूप रागीट बैल आहे तो, म्हणजे जो त्याला मारेल त्याला तो नक्कीच मारणार.
म्हणजे लक्षात ठेवून देतो, बघून ठेवतो.
लक्षात ठेव ना.
आणि एखादी किस्सा वगैरे टेम्पो चढताना बा उतरताना झाला असेल, असं तुम्ही बोलता मारणारा बैल आहे, त्याचा किस्सा तर होतोच कधी ना कधी.
किस्सा म्हणजे मलाच तर, मी स्वतः मालक आहे आणि मी सर्व मेहनत करतो जास्तीत जास्त, मलाच तो जास्त मारतो.
हां काय, पण आता तर धरून दिला काय नक्की?
हां, आता म्हणजे आता नाही मारत, आता मी त्याला म्हणजे गरम करायच्या वेळी आधी मी मारायचो ना, त्या कारणाने मला बैल जास्त मारायचा.
म्हणजे बैल लक्षात ठेवायचा बा हा मला मारतोय.
लक्षात ठेवायचा. हां
म्हणजे तुम्ही तुमच्या ह्याच्यामध्ये थोडा बदलाव केला, बैलाला चांगला घडवला.
हां हां.
कुठनं खरेदी केली, कुणाची पाहणी होती काय?
बैल आपण 32 शिराला मधून खरेदी केलेली.
कुणाच्या पाहण्यामध्ये आला बैल?
बैल आपण ऑनलाईनच खरेदी केलेला, व्हिडिओ बघून.
व्हिडिओ बघून. हां.
हा, आदात आदात एकदम छोटा होता,
फेरा बिरा काहीच नव्हता दिला.
काहीच नव्हता, एकदम कोरा वासरू होता.
ज्याप्रमाणे ना याचे मोठे भाऊ तीन फेऱ्याला बोलतात, त्याप्रमाणे याला तुम्ही तीन फेऱ्याला पळवलं आहे का?
तीन फेऱ्याला दोनच मैदान काढला. पहिल्याच मैदानात त्यांनी म्हणजे 2 नंबरला गाडी उतरली आणि दुसऱ्या मैदानात गटपास केला आणि त्यानंतर त्या नशिबात नव्हतं म्हणून पाऊस आला, नाहीतर त्या मैदानात नक्कीच त्याचा गुलाल होता, कारण दुसऱ्या फेऱ्याला बैल म्हणजे खूपच गती लावतो.
मित्रांनो, कसं असतं ना, एखाद्या गाडा मालकाची ना पारख चांगली असते, कारण का त्यांनी जे नंदी घेतले, ज्याप्रमाणे त्यांचे 2-3 नंदी झाले, तिन्ही नंदी टॉपमध्ये पळणारे लागले, काय सांगाल?
ते ना नशिबाला आमच्या म्हणजे आमच्या मेहनतीला यश येतो.
हा नंदी आता पाऊस काल चालू झाला आहे, तर घाटावर जाण्या अगोदर तुम्ही एक कुणाकडे पाठवणार, एक व्हिडिओमध्ये तुमच्याकडे मी प्रूफ ठेवून द्या.
म्हणजे आता अजून काय ठरलं नाही नक्की, पण गेल्या वर्षी पिंटू पाटील दहीगाव यांच्याकडे होता.
मी तरी हे करेल, कारण का आत्ता एक दोन किस्से झाले त्यामधनं मी एक हे करतो, कारण का व्हिडिओत ना आपल्या जर एक प्रूफ राहिला तर उद्या परवा तो त्या लोकांना दाखवता येईल का बा आम्ही आमच्याकडे व्हिडिओ आहे, आम्ही नंदी पाठवण्या अगोदर व्हिडिओ केली होती. काय तुम्हाला कसं पटतंय?
तुमचं बोलणं बरोबर आहे, अत्यंत बरोबर आहे, चांगलं आहे तुमचं बोलणं, पण बघू अजून काय विचार नाही नक्की घाटावर पाठवण्याचा.
चालेल घ्या. आणखी काय बैलाविषयी तुमचं काय म्हणणं आहे, तुमचा बैला काय म्हणणं आहे का, तुम्हाला काय सांगाशी वाटतं काय?
आमची पोरं सगळीच मेहनत करतात, म्हणजे या ग्रुपची पूर्ण ग्रुप म्हणजे एकत्र असतो, पूर्ण गाव बैलाच्या पाठी असतो.
आत्ता जे जे खरोखर ना आत्ता जागेवर उभे आहेत त्यांचीच थोडी थोडी ओळख द्या ना, सगळ्यांची थोडी थोडी.
आपला अजित झाला, अजित म्हणजे एक नंबर मेहनती मुलगा. त्यानंतर मनीष आपल्या खांद्याला खांदा लावून असतो, अजय खांद्याला खांदा लावून, बिट्टू, सर्व म्हणजे मुलं, पांडू झाला, वेदांत, ओमकार आणि हे आमचे मोठे बंधू, त्यांचा म्हणजे आम्हाला खूपच सपोर्ट असतो. त्यांचा म्हणजे हातभार म्हणजे इतका असतो का ते खांद्याला खांदा लावूनच असतात.
मित्रांनो
आज आणि त्यांचा वाढदिवस आहे, त्याच्या निमित्त म्हणजे त्यांना खूप मोठी शुभेच्छा दिली मारीने.
आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त कुठेतरी चांगली शर्यत झाली आणि त्यांना खूप साऱ्या शुभेच्छा दिल्यात मारीनी. तुमच्या देखील ग्रुपकडनं शुभेच्छा असतील आणि तुम्ही थोडा काय वक्तव्य करा थोडा बोलता त्यांच्याबद्दल, ग्रुपविषयी का बड्डे निमित्त झाली मोठी शर्यत झाली.
बड्डे निमित्त म्हणजे त्यांनी आता आनंदाच त्यांच्यासाठी खूप मोठं आनंदाची बातमी झाली.
कसं असतं मित्रांनो, आपला जेव्हा ग्रुप असतो ना तेव्हा त्याचा बड्डे असेल, एखादा फंक्शन असेल, त्या दिवशी आनंद होता, आपला बैल जिंकला बा, बड्डे निमित्त शरद झाले, म्हणजे तो बॅनर पुढं पुढं वाहत जातो.
वाद झाला.
काय सांगशील तू?
ते ते मालकच आहे म्हणजे त्या वाढदिवसानिमित्त त्याला खूप मोठी आता भेट दिली त्यांनी आणि म्हणजे खूप मेहनत करतात. आमचे देसाईचे मामा झाले, त्यांचा पण आम्हाला खूप मोठा सपोर्ट असतो. सुमित पाटील, सदानंद पाटील आणि सोमेश मामा यांचा तर म्हणजे जीवाचे रान करतात सोमेश पाटील आणि नरेश शेठ झाले नेरेचे, ही लोक म्हणजे आमच्या खांद्याला खांदा लावूनच असतात.
गाडीवर ड्रायव्हर कोण बसतो?
गाडीवर आपला आकाश ड्रायव्हर असतो जालन्याचा, आशिष ड्रायव्हर आमचा घरचा ड्रायव्हर, सुरेश ड्रायव्हर गोरपे, आज बाबू ड्रायव्हर होता, दिनेश ड्रायव्हर शिवकर.
म्हणजे बरंचसं नियोजन तुम्ही करून ठेवलं आहे. समजा एखादा मागे पुढे झाला ड्रायव्हर वगैरे, कोण सुट्टी मेकर कोण असतात काय?
सुट्टी मेकर आपले केशव मामा दलवी सावंत, हरेश दादा कोलिवली, परत संदेश म्हणजे आमचा घरचाच माणूस संदेश म्हात्रे मोठी देसाई, हे म्हणजे ते आणि ओमदादा आहे तो.
मित्रांनो कसं असतो ना, थोडाफार ना झाला तरी नॉर्मली कधी कधी सुट्टीला थोडाफार घोल होतो, पण तो कुठं ना व्हावा म्हणून आपले सुट्टी मेकर ठरवलेलं असतं ना, ते सुट्टी चांगल्या प्रकारे करतात. काय काळजी घेतली पाहिजे थोडीफार सुट्टी करताना, तुम्ही काय सांगाल?
सुट्टी करताना म्हणजे लक्ष दिला पाहिजे पंचांकडे.
आणखी जास्त आता विचारत नाही, कारण का पावसाला पण सुरू होतं आहे. आज संध्याकाळी पाऊस येईल, तुम्हाला काय वाटतं?
पावसाने थोडे दिवस द्यावे, कारण आमचा बैल आता चांगल्या रेंजमध्ये आहे. त्याच्यामध्ये आम्हाला म्हणजे मोठी गाडी अजून स्वप्न आहेत आमचे.
चालेल का, माझ्याकडनं ना त्या मोठ्या गाडीसाठी शुभेच्छा असतील.
धन्यवाद, धन्यवाद.